मी Amit More, Republican Party of India A Wai विधानसभा अध्यक्ष व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब व सातारा जिल्हाध्यक्ष माननीय दीपक दादासाहेब ओवाळ यांच्या आदेशाने आज महाबळेश्वर या ठिकाणी तहसीलदार कार्यालय यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन बदलापूर या ठिकाणी अक्षय शिंदे या नराधमाने 3.5 वर्षाच्या मुलीवरती जो अमानुषपणे अत्याचार केला त्या संदर्भात दिलेला आहे. त्याचबरोबर मोहम्मद पैगंबर आहेत त्यांच्यावरती रामगिरी या महाराजांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे त्या विरोधात आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तर हे निवेदन देण्याची गरज का आली? कारण सरकार व प्रशासन हे धीम्या गतीने चाललेलं आहे. आज या महिला महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे सरकार 10 वर्ष सत्तेत आलेलं आहे त्या प्रकारे जातीवादी सरकार आहे हे, आणि इथे महिलांवरती अमानुषपणे अत्याचार चालले, बलात्कार चाललेत, खून चाललेत आणि त्यामुळे हे सरकार बघायची भूमिका घेते का, का जे काही बलात्कार आहेत त्यांना पाठीशी घालते का, हा मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर काय करतं हे सरकार? आज महिला या ठिकाणी असुरक्षित आहेत, लहान बालकं असुरक्षित आहेत. आज आपण मोठ्या छातीठोकपणे म्हणतो की आपण भारताला शांघाय करायचं, अमेरिका बनवायचं. अरे इथले साधे तुम्हाला महिला असुरक्षित आहेत त्यांना तुम्हाला सुरक्षितता देता येत नाही आहे, तर तुम्ही पुढचं 20 वर्षांच्या पुढे आहे अमेरिका, त्या अमेरिकेसारखं शांघाय काय करणार? आज लाज वाटली पाहिजे सर्व राजकारण्यांना की आज आपण आपल्या आया बहिणींना सुरक्षा देऊ शकत नाही, सुरक्षित ठेवू शकत नाही. आज लहान बालकाला तुम्ही अत्याचार करता 3.5 वर्षाच्या मुलीवरती. त्या अक्षय शिंदेला आज फक्त 3 दिवस अटक झाली आणि 24 ऑगस्ट म्हणजे आता परवा त्याला सोडण्यात येत आहे. आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे अशी मागणी आहे की त्याच्यावरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्याला फाशी द्यावी, अन्यथा आजीवन कारावास द्यावा आणि त्याला कोणताही कोणीही कायदेशीर त्याला वकील देण्यात न यावं आणि पोक्सो अंतर्गत जे आहे त्याच्यावर कारवाई होईल. हा धडा संपूर्णतः महाराष्ट्राला कळेल, कारण याच ठिकाणी एकही घटना घडली नाही. ही घटना झाल्याबरोबर 2 दिवसांनी पुण्यामध्ये घटना घडली, अकोलेला घटना घडली आणि पोलीस प्रशासन जे बदलापूरला जे मूग गिळून गप्प बसले ते का गप्प बसले? 11 दिवस झाले ही घटना घडल्याच्या नंतर ते गप्प बसले का? त्यांनी FIR घेतली नाही का? त्यांनी त्याचा छडा लावला नाही? कायदा असं सांगतो की एखाद्याची महिलेची तक्रार आली की तत्काळ ॲक्शन घ्या, खरं खोटं हे नंतरचं. मग पोलीस काय करतंय का? तिथे जे नगरसेवक आहे, जे BJP सरकारचं आहे, त्यांनी सांगितल्यामुळे ते गप्प बसले का? ही बघायची भूमिका का घेतात? म्हणजेच हे BJP सरकार जातीवादी आहे, जातीवादींना पाठीशी घालतं आणि या दलितांवरती अन्याय अत्याचार होतात. त्याचबरोबर रामगिरी महाराज जे आहेत त्यांनी मोहम्मद पैगंबर जे इस्लाम धर्मगुरू आहेत त्यांच्यावरती आक्षेपार्ह टीका करण्याची गरज काय होती? तुम्ही संत आहात, तुम्ही तुमचा मार्ग करा, कीर्तन करा, त्याला आमचा पाठिंबा आहे. संत म्हणजे कोणीही जाती धर्माचे नसतात, ते समाजाचे असतात, सर्वांचे असतात. माणुसकी हाच त्यांचा धर्म असतो. संत ज्ञानेश्वर, संत तुकडोबा महाराज, संत चोखोबा महाराज यांनी सगळ्यांनी संत सावतामाळी यांनी काय सांगितलंय, माणुसकी जपायला सांगितले. आणि हे काय करतात की ह्या इस्लाम धर्मावरती अर्वाच्य भाषेत बोलतात. हे संतांनी शिकवलेलं नाही आहे, हे काळीमा फासणार की त्यांनी गोष्ट केली. त्यामुळे रामगिरी महाराजांवरती 153 अ व 504 अंतर्गत म्हणजेच समाजामध्ये जातीय भेद निर्माण करण्यासाठी जातीयते निर्माण करण्याचे 153 अ द्वारे व 504 म्हणजे समाजामध्ये शांतता भंग निर्माण केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. त्यासाठी आम्ही येत्या शनिवारी ही पूर्णतः महाबळेश्वर तालुक्यामध्ये व वाई विधानसभेमध्ये पूर्णतः आम्ही बंद पाळण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जर का आमच्या कार्यकर्त्यांवरती आंदोलनाच्या वेळी कोणत्याही प्रकारे खटला अगर गुन्हा दाखल झाला त्यासाठी पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील. आमच्या कोणत्याही कार्यकर्त्यावरती काही प्रशासनाने बोट लावू नये, त्यांना कोणत्या प्रकारे त्रास देऊ नये आणि जे काय आम्ही लोकशाही मार्गाने करणार आहोत आणि याची सर प्रशासनाने दखल घ्यावी. आणि जर का प्रशासन दखल घेत नाही तर आपल्याला ज्याप्रमाणे बांगलादेश ला इतर राज्यांमध्ये ज्या प्रकारे महिलांना सुरक्षितता नाही आहे त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये इथे पूर्णपणे समाज उफाळेल आणि त्याला नक्षलवादीप्रमाणे त्या लोकांना न्यायासाठी रस्त्यावर उतरावं लागेल. तर हेच महाराष्ट्र सरकारला करायचं आहे का? देवेंद्र फडणवीस जे आहेत गृहमंत्री, त्यांनी हे कायदा व सुव्यवस्था पाहण्यामध्ये ते पूर्णपणे बेजबाबदार झालेले आहेत, पूर्णपणे अयशस्वी झालेले आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि त्यांनी जो कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ज्या प्रकारे भाजप सरकार इथे आलेलं आहे त्या प्रकारे पूर्ण भाजप सरकार हे अपयशी ठरलेलं आहे. आणि त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने दखल घ्यावी, महिलांना जी सुरक्षितता पाहिजे ती सुरक्षितता द्यावी. जे शाळांमध्ये, हॉटेलांमध्ये, जे सार्वजनिक ठिकाणी CCTV कॅमेरे वगैरे सगळे बसवण्यात येतात, त्यांची कमिटी असते सर्व बाबतीत. ती अगोदर काही वर्षांपूर्वी मी महाबळेश्वर तालुका बंद केलेला एकट्याने, पण त्यावेळेस ही अशाच प्रकार घडलेला. पण त्यावेळेस मात्र सर्वजण प्रशासन दणकून जागा झाले, त्यांनी त्यावेळेस पूर्णतः सगळे सोय केली. परंतु आता पुनश्च तीच वेळ आलेली आली. कारण का सरकार हे गप्प बसलंय, हे ढोंगी सरकार आहे, हे काम करत नाही. का तर करतात काय, नुसतं कामं पास करून हे काय मलाई खातात का? एकनाथ शिंदे हे म्हणतात की आम्ही रामगिरी महाराजाच्या केसाला धक्का पण लागायला देणार नाही. अरे म्हणजे तुम्ही जातीवादी जे बोलतात त्यांना तुम्ही पाठीशी घालता, म्हणजे शिंदे सरकार पण हे भाजपचं जातीवादी सरकार आहे, आम्ही ठामपणे सांगतो. आणि त्यामुळे आमच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना ठामपणे त्यांना विरोध आहे की यापुढे हे असं अजिबात तुमचं जे काही चाललंय राजकारण जातीवाद ते चालू देणार नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे आज या ठिकाणी महाबळेश्वर तालुक्यातून आमचे पदाधिकारी आलेले आहेत. हे आज सगळं तुम्हाला ठामपणे सांगू शकतो, जर यापुढे असं झालं तर आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री साहेब या तालुक्यातल्या दरेगावचे तुम्हाला ह्या घाटातून खाली उतरवायला देणार नाही, हा आमचा इशारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भीम.